ओ सासूबाई, तुमचा जमाना आता राहिलाय नाय.
सून बोले सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
सून बोले सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना आता राहिलाय नाय.
सून बोले सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
सून बोले सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना आता राहिलाय नाय.
सून बोले सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
तुमच्या जमान्यात नऊवारी साडी, आमच्या जमान्यात सहावारी साडी.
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 धोपराच्या खाली आता घालणार नाही, तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
धोप्याच्या खाली आता घालणार नाही, तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
सून बोले सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
सून बोले सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
सून बोले सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
सून बोले सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
तुमच्या जमान्यात 10-12 पोर, आमच्या जमान्यात 1-2 पोर.
तुमच्या जमान्यात 10-12 पोर, आमच्या जमान्यात एक दोन पोर.
तुमच्या जमान्यात 10-12 पोर, आमच्या जमान्यात 1-2 पोर.
तुमच्या जमान्यात 10-12 पोर, आमच्या जमान्यात एक दोन पोर.
पोरांचा खर्च आता परवडत नाही. सून बोले सासूला ओ सासूबाई,
सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
सून बोले सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
सून बोले सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
तुमच्या जमान्यात रॉकेलची बत्ती, आमच्या जमान्यात लाईट पेटती.
तुमच्या जमान्यात सोन्याची बत्ती, आमच्या जमान्यात लाईट पेटी.
तुमच्या जमान्यात रॉकेलची बत्ती, आमच्या जमान्यात लाईट पेटती.
आमच्या जमान्यात लाईट पेटी, आमच्या जमान्यात लाईट पेटी.
लाईटीचा बिल आता सोसवत नाही, तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
सून बोले सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना आता राहिलाय नाही. सून बोले सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
सून बोले सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
सून बोले सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना आता राहिलाय नाही.